राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे. तसेच हवामान अंदाज, पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफी अशा अनेक प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आलेल्या आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. 14 लाख एकरांवरील पिकांचे नुकसान झालेले असून 17 जिल्ह्यांना मोठा फटका बसलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. अतिवृष्टीमुळे 12 ते 14 लाख एकर जमिनीवरील पिकांचे नुकसान झाल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. जवळपास 17 जिल्ह्यांमधील शेतीला मोठा फटका बसलेला असून तातडीने नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. सर्व पालकमंत्र्यांना आपापल्या जिल्ह्यामध्ये जाऊन बैठका देण्याचे निर्देश सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. नाफेडकडून कांदा खरेदी बंद, 25 केंद्रावरती 1,43,000 क्विंटल कांद्याची झाली खरेदी. PM स्वनिधीचे पोर्टल बंद, सोलापूर महापालिका 44 कोटींचे कर्ज वाटून देशामध्ये दुसरी. 7.20 लाख शेतकरी ॲग्रीस्टेक धारक अभियानास वेग आलेला असून शेगाव तालुक्यातील शेतकरी आघाडीवरती. मुदतवाढीनंतर सुद्धा शेतकऱ्यांची यंदा पीक विम्याकडे पाठस. 63,000 शेतकरी अद्याप सुद्धा नोंदणीविना, 2,95,000 हेक्टर क्षेत्र संरक्षित. राज्यामध्ये सर्व्हर डाऊनमुळे शेतकरी झाले हतबल. उमरगा येथे ई पीक पाहणीसाठी तलाठ्याकडून अडवणूक. बीडमधील शेतकरी संकटामध्ये सापडले, केंद्राकडून तातडीची मदत द्यावी, खासदार सोनवणे यांची मागणी. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची दिल्लीमध्ये भेट घेतली. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध कायमच. शेतकरी संकटामध्ये असताना जमीन मोजणीचा घाट, शेंद्रा येथील मोजणीसाठी आलेल्या पथकाला पिटाळले. बाजारामध्ये अनेक धान्याचे भाव स्थिर असून नवीन मुगाला आला भाव. रेणापूर येथे सोयाबीनची भाववाढ व्यापाऱ्यांच्या फायद्याची. 19 ऑगस्टपर्यंत प्रति क्विंटल भाव कशा पद्धतीने होते तुम्ही इथे बघू शकता. शिवलीसह औसा तालुक्यातील बागायतदार शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले असून तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदतीची शेतकऱ्यांची मागणी. मे महिन्यापासून आजवरती 11 वेळा अतिवृष्टी झाली. किनवट तालुक्यामधील सिंदगी येथे 255 मिलीमीटर पावसाचा विक्रम. किनगाव परिसरामध्ये जोरदार पाऊस झालेला असून नुकसान भरपाई देण्याची केली जाते मागणी. पिकांचे नुकसान, उडीद मुगाला फुटले कोंब. महाडीबीटीमधील गोंधळामुळे फलोत्पादन संचालक सुद्धा हैराण. संगणक विभागाला पत्र पाठवून सुधारण्याच्या सूचना. पीक नुकसानीसह चिंता सुद्धा वाढली. 7 लाख हेक्टर क्षेत्रावरती नुकसान झालेले असून मराठवाडा विदर्भामध्ये सर्वाधिक फटका बसलेला आहे. पंचनाम्याचे देण्यात आले आदेश. मंडळांना घरगुती दराने वीज पुरवठा करा, आवश्यक कागदपत्रांसह संपर्क करण्याचे करण्यात आले आवाहन. धरणामध्ये 80% जलसाठा, नदीचे पाणी शेतामध्ये घुसले. रेणापूर नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट केंद्र वाढवण्याचे प्रयत्न. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील 55 केंद्रांपैकी शहरामध्ये 42, ग्रामीणमध्ये 13.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील नागरिकांचा सौर ऊर्जेकडे कल वाढला. 16,664 ग्राहक घेतायत लाभ. वाढत्या वीज बिलापासून दिलासा मिळतोय. शिवना अंजना पळशी पाठोपाठ अंबाड प्रकल्प ओव्हरफ्लो झालेला असून कन्नड शहराचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला. खरीपामधील पिके जोमामध्ये. नदीकाठची शेकडो एकर शेती पाण्यामध्ये. चांदोली परिसरामध्ये अतिवृष्टी झालेली असून विसर्ग वाढल्यामुळे आरळा, शित्तूर, चरण सांडोली पूर पाण्याखाली. महाराष्ट्र सरकारकडून 43,000 कोटींच्या गुंतवणूक करारावरती सह्या करण्यात आल्या. मुख्यमंत्री फडणवीसांची उपस्थिती. 25,892 रोजगाराची निर्मिती होणार. सांगली पुराच्या उंबरठ्यावरती कृष्णा वारणा नदीकाठी सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या. आज पाणी पातळी 40 फुटांवरती जाणार. अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांना मदत द्या. उत्तर सोलापूर तालुका काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. वीज दर कमी करण्यास सरकारला भाग पाडू. राज्य वीज परिषदेमध्ये निर्धार. वन नेशन वन पॉवर धोरण लागू करा. खतांसह महत्त्वाच्या खजिनांचा पुरवठा पुन्हा सुरू करण्याची चीनकडून ग्वाही. ट्रम्प टॅरिफच्या पार्श्वभूमीवरती भारत चीन संबंधांना सकारात्मक दिशा. मराठवाड्यामध्ये बहुतांश भागामध्ये अतिवृष्टी झाली. पश्चिम महाराष्ट्र, कोकणामध्ये पूर परिस्थिती. NDRF, SDRF alert मोडवरती. महाराष्ट्रातील सरकारी साखर कारखान्यांना NCDCकडून भरपूर मदत. अमित शहा यांची ग्वाही. लोकसभेमध्ये राहुल गांधीच्या प्रश्नांना सडेतोड उत्तर. राज्यपाल विरुद्ध माजी न्यायमूर्ती रंगणार उपराष्ट्रपदाची लढत. इंडियामध्ये माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांना उमेदवारी, तर NDAमध्ये राधाकृष्ण यांची निवड करा, पंतप्रधान मोदी म्हणाले. अकोला तालुक्यामध्ये अतिवृष्टीचे थैमान. शेकडो हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले असून तात्काळ उपाययोजना करा, आमदार रणधीर सावरकर यांचे निर्देश. मुंबईची लाईफलाईन पाण्यामध्ये, संसार उघड्यावरती. अतिवृष्टीने उद्भवलेल्या पूरपरिस्थितीने नांदेड जिल्ह्यामध्ये घेतले 8 बळी. मुंबईकरांची दानादान झालेली असून रुळावरती वाहिली नदी. 800+ लोकल रद्द झाले. अनेक ठिकाणी साचले तडे. 2 तास लटकंती मोनो ट्रॅकवरतीच ठप्प. 442 प्रवाशांची काचा फोडून केली सुटका. ऑनलाईन गेमिंगला लागणार चाप. विधेयकाला केंद्राची मंजुरी. गेमिंगसाठी पैसे ट्रान्सफर करण्यास बँकांना करण्यात आली मनाई. 42,892 कोटींची गुंतवणूक करण्यात आलेली असून 25,892 रोजगारांची निर्मिती होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये 10 सामंजस्य करार पार पडले. पश्चिम वऱ्हाडामध्ये 2.18 लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. सकाळी रिमझिम पाऊस, दिवसभर ऊन, धरणांमध्ये समाधानकारक जलसाठा. बनावट दस्तावेजांच्या आधारे बांगलादेशी नागरिकांनी बनवले 2 पासपोर्ट, गुन्हा दाखल झाला. भारतीय नागरिकत्व मिळण्याचा होता प्रयत्न. पायाभूत सुविधांसाठी राज्यामध्ये मेगा निर्णय. पुणे लोणावळा या उपनगरीय रेल्वे मार्गावरती तिसरी व चौथी मार्गिका, नागपुरामध्ये एका नवमार्गास मान्यता.
थकबाकी तिप्पट, व्याज चारपट, सरकारवरती वाढतोय कर्जाचा डोंगर. सध्याची कर्जाची थकबाकी ही 200 लाख कोटींवरती आहे. व्याजापोटी गेल्या वर्षी भरले होते 11 लाख कोटी रुपये. कर्जफेडीपेक्षा व्याजावरचा खर्च हा झपाट्याने वाढतोय. 2025-26 मध्ये खर्च 12.76 लाख कोटींवरती पोहोचेल. एकाच दिवसामध्ये 78,000 हेक्टर क्षेत्रावरील पिके नष्ट झालेली असून मेहकर तालुक्यामध्ये तिसऱ्यांदा झाली अतिवृष्टी. शेतकऱ्यांचे स्वप्न भंगले. चिखलीमधील 70% क्षेत्रावरील पिके उद्ध्वस्त झाली. चिखलीतील 63,214 हेक्टरला अतिवृष्टीचा बसला फटका. घरकुल योजनेमध्ये मोठा बदल करण्यात आलेला असून जागा खरेदीसाठी अनुदानामध्ये दुपटीने वाढ करण्यात आली. यापूर्वी योजनेअंतर्गत मिळायचे 50,000 रुपयांचे अनुदान. तालुका स्तरावरती समिती करणार कागदपत्रांची शहानिशा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये जलजीवन मिशनची कामे करणाऱ्या कंत्राटदारांचे आंदोलन करण्यात आले. थकीत देयके देण्याची केली जाते मागणी. महामंडळाचे 5 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज घ्या, एकच जामीनदार उभा करा. मागासवर्गीय लाभार्थ्यांसाठी दिलासादायक निर्णय. सुधारणांमुळे प्रक्रिया आता सुलभ झाली. सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा, आमदार मनोज कायंदे यांची पालकमंत्र्यांकडे केली जाते मागणी. चिखली तालुक्यामध्ये नुकसानाच्या पंचनाम्यांना प्रारंभ करण्यात आलेला असून लोकप्रतिनिधी तसेच अधिकारी बांधावरती, तहसीलदारांच्या सूचनेवरून पंचनाम्यांना आली गती. शिक्षकांची कागदपत्रे ही आधीच कार्यालयामध्ये शालार्थवरती अपलोड करणार तरी कशी, प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी मुख्याध्यापक संघाने प्रशासनाकडे केली झेरॉक्स प्रतीला मान्यता देण्याची मागणी. वाशिम जिल्ह्यामध्ये अपेक्षित सरासरीच्या 87.30% पाऊस झालेला असून 19 ऑगस्टपर्यंत 688.80 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. रिसोड मालेगावमध्ये सर्वाधिक पाऊस झालेला असून खरीपामधील पिकांची अतोनात हानी झालेली आहे. वारला पारडी आसरा मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून खरीप पिकांचे मोठे नुकसान झाले. पंचनामे करून तात्काळ मदत देण्याची केली जाते मागणी. अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील पिकांचे मोठे नुकसान झाले. शेतकऱ्यांना तातडीने सरसकट मदत देण्याची केली जाते मागणी. नाशिक जिल्ह्यातील ठेकेदारांचे अडकले 3,448 कोटी रुपये. कळवणच्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडे 981 कोटी रुपयांची देयके प्रलंबित आहे. तसेच देवड्यामध्ये 200 कोटींचे बिले थकीत असून कामेसुद्धा रखडली आहे. मालेगाव परिसरामध्ये 3 दिवसाच्या पावसाने 8,000 शेतकरी बाधित झालेले असून कापूस पिकांचे यामध्ये मोठे नुकसान झालेले आहे. कृषी योजनांमध्ये लकी ड्रॉ बंद झालेला असून पहिला येणार त्याचाच फायदा होणार. शेतकऱ्यांसाठी ठरणार फायदेशीर. नव्या पद्धतीमुळे योजना प्रक्रिया अधिक पारदर्शक, जलद व सुलभ होणार. नांदगावामधील माणिकपुंज नाग्यासाग्या ओव्हरफ्लो झालेला असून शहरासह तालुक्यामधील अनेक गावांचा पाण्याचा सिंचनाचा प्रश्न निकाली. बिले न मिळाल्याने ठेकेदारांवरती कर्जबाजारी होण्याची आली वेळ. निधीअभावी अनेक कामे ठप्प झालेली असून शासनाकडून ठेकेदारांचे हजारो कोटी रुपये थकले.
जळगाव प्रकल्प 35 वर्षांमध्ये सहाव्यांदा ओव्हरफ्लो झालेला असून गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पावसाचा जोर वाढला. बार्शी तालुक्यातील 26 गावांचा पाण्याचा प्रश्न मिटला. बोरामणीमध्ये सर्वाधिक 300 तर 9 मंडळामध्ये 200 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडला असताना करमाळा तसेच पंढरपूरमध्ये कमी पाऊस झाला. सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचा जीव रडकुंडीला. नुकसानीचे सरसकट पंचनामे करण्याची केली जाते मागणी. मराठवाड्यामध्ये 3,58,000 हेक्टरवरील पिके पाण्याखाली गेली. 5 दिवसांमध्ये 13 जणांचा मृत्यू झाला. नांदेड जिल्ह्याला सर्वाधिक फटका बसलेला असून 558 कुटुंबांचा संसार उघड्यावरती आला. 500 जनावरे दगावलेली असून धरणेसुद्धा ओव्हरफ्लो झाली. मराठवाड्यात 22 महिन्यामध्ये दिली 2,36,000 कुणबी जातीचे प्रमाणपत्र. 2,21,52,719 अभिलेख तपासले. आला रे आला शालेय गणवेशासाठीचा निधी आला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 1,90,000 विद्यार्थ्यांना मिळणार दुसरा गणवेश. 172 कोटींचे नियोजन झाले, आणखी 403 कधी मिळणार? 575 कोटींचा आराखडा जुलैमध्ये केवळ 40 लाख मिळाले. विकास कामांना येणार गती. बीड जिल्ह्यातील 38 ऊसतोड कामगारांना 1 कोटी 90 लाख रुपयांची मदत जाहीर. गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार योजनेचा लाभ. आता घरामध्ये नवीन पाहुणा येणार. मातृवंदन योजना 5,000 रुपये देणार. दुसरे अपत्य मुलगी झाल्यास मिळणार 6,000 रुपयांचा लाभ. अंबाजोगाई परिसरामध्ये शेतात साठवलेल्या डोहामध्ये शेतकऱ्यांनी केले आंदोलन. शेतकऱ्यांनी केली नुकसान भरपाईची मागणी. हिंगोली जिल्ह्यामध्ये 1.5 लाख एकरावरील पिके अतिवृष्टीने झाली बेचिराख. प्रशासनाचा प्राथमिक अंदाज. नुकसानीचे पंचनामे करण्याचे यंत्रणेला देण्यात आले आदेश. जीर्ण नोटांमुळे व्यापारी आणि ग्राहकांमध्ये उडू लागले खटके. बँक अधिकाऱ्यांचे नियमांवरती बोट. व्यापारी म्हणतात नोटा घेऊ, पण आधी काहीतरी वस्तू घ्यावी लागेल. जालना जिल्ह्यातील नेत्यांनो जरा इकडेही लक्ष द्या. घाणेवाडी भरण्याच्या आणि सांडवा फुटण्याच्या मार्गावरती जलाशय फुटले तर उद्योगनगरीवरतीच येणार भीषण संकट. 8 कोटींचा प्रस्ताव लालफीतमध्ये, अधिकाऱ्यांचे कागदी घोडे. महावितरणाचा जोरदार झटका. एकाच दिवसामध्ये 1156 ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित. छत्रपती संभाजीनगरची पथके जालना जिल्ह्यामध्ये. डुकरांच्या उपद्रवामुळे मका पिकांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. भोकरदन तालुक्यातील धावडा आणि माहेगाव पंचक्रोशीमध्ये शेतकरी सध्या नैसर्गिक संकटामुळे अक्षरशः हवालदिल झालेले आहेत. एकीकडे पाऊस तर दुसरीकडे त्यामधून उद्भवलेले रोग आणि दुसरीकडे रानडुकरांसह इतर वन्य प्राण्यांच्या उपद्रवामुळे शेतकऱ्यांची अवस्था आता अत्यंत गंभीर झालेली आहे. परतूरमध्ये 100% लसीकरण पूर्ण झालेले असून लंपी आणि चर्मरोगाचा प्रादुर्भाव हा शून्य आहे. परतूर तालुक्यामध्ये 26,935 पैकी 23,500 जनावरांना लस देण्यात आली. शेतकऱ्यांना आता काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले. बदनापुरामध्ये 4,000 नागरिकांना मिळणार आयुष्यमान कार्ड. शहरामधील विविध भागांमध्ये शिबिराचे करण्यात आले आयोजन.
48 तास उलटले, बोरगाव धडकनाळगाव अंधारामध्येच पाऊस ओसरला तरी जनजीवन विस्कळीतच. रविवारी रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे 725 हेक्टरवरील पिकांचे मोठे नुकसान झाले. पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस थांबला, आता मांजरा प्रकल्पाच्या 2 दरवाजामधून पाण्याचा विसर्ग वाढला. रेणा प्रकल्पामध्ये 80% पाणीसाठा वाढलेला असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. 4 दिवसांपासून वाढते पाण्याची आवक. बिजलगाव दापका परिसरामध्ये अतिवृष्टीने मोठे नुकसान झाले. संसारोपयोगी साहित्य आणि पशुधनालाही मोठी हानी. ऑटोरिक्षा चालकांसाठी राज्य शासनाचे कल्याणकारी मंडळ सन्मान निधीसोबत आरोग्य विमाही मिळणार. ऑनलाईन नोंदणीसाठी दिले संकेतस्थळ. बऱ्याच शेतकऱ्यांना नमो किसानचा पुढील 7वा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार याबाबत उत्सुकता लागून आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा 20वा हप्ता मिळालेला आहे अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच पुढील 7वा हप्ता हा जमा करण्यात येणार आहे. आभाळच फाटले, ठिगड कुठे लावणार? लेंडीच्या बॅकवॉटरने शेकडो घरे जमीनदोस्त झालेली असून नांदेडमधील 2.5 लाख हेक्टर क्षेत्र बाधित झाले. अनेक गावांचा अद्यापसुद्धा संपर्क तुटलेलाच. लाडकी बहीण योजनेची अशी सुद्धा लूट, अधिकारी आणि कर्मचारी रडारवरती, सरकारची दिशाभूल करून लाटला लाभ. 125 जणांची यादी जिल्हा परिषदेमध्ये धडकली. धाराशिव जिल्हा जलमय झालेला असून सरासरीच्या 120% नोंद झालेली आहे. वाशी लोहाऱ्यामध्ये सर्वाधिक पाऊस झालेला असून खरीप पिके पाण्यामध्ये गेली. सीना काळेगाव प्रकल्प सुद्धा ओव्हरफ्लोच्या मार्गावरती, शेतकऱ्यांची आता चिंता मिटली. परंडा तालुक्यातील 3 प्रकल्प ओसंडून वाहू लागले. परभणी जिल्ह्यामध्ये पाऊस थांबला. प्राथमिक अहवालामध्ये 57,730 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. आतापर्यंत 45 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून सेलू आणि जिंतूर तालुक्यातील केवळ एका गावामध्येच दाखवले नुकसान. यंदा सुद्धा निम्न दुधनामध्ये 75% जलसाठा ठेवणार. असंपादित जमिनीची मोजणी अपूर्ण, पाणी प्रश्न काही अंशी मिटला. अमरावती जिल्ह्यातील शिरसगाव भागामध्ये पावसाचा हाहाकार, चौकडे जलयुक्त शिवार. 6व्या दिवशी सुद्धा धोधो बरसला. 48 तासांमध्ये 5,000 हेक्टर क्षेत्र बाधित झाले. मध्यरात्री बरसल्या मुसळधारा. लाखांदूर तालुक्यामध्ये 106.9 मिलीमीटर पावसाची तर पवनी तहसीलमध्ये 75.6 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. स्मार्ट प्रीपेड मीटर विरोधामध्ये आक्रोश मोर्चा, अधिक अभियंत्यांना दिले निवेदन. भीम आर्मी आझाद समाज पार्टीचा आंदोलनाचा देण्यात आला इशारा. पुराने 18 मार्ग बंद केलेले असून संततधार पावसाचा 130 गावांमधील पिकांना बसला तडाखा. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. सावली व जिवतीमध्ये घरांची पडझड झालेली असून 4038 शेतकऱ्यांचे नुकसान झाले. नंदुरबार जिल्ह्यामधील 1000 बाधित शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. 1 कोटी 38 लाख रुपयांच्या भरपाईचा प्रस्ताव. जिल्ह्यामधील बागायती पिकांचे सर्वाधिक नुकसान झाले. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.